विस्तववर भाजलेले मक्याचे कणीस कोणाकोणाला आवडतात बरं? चला तर मग कणीस भाजूयात. तर टोपलं खाली ठेवलं तर फरशीला तडा जाऊ शकतो, त्यामुळे छोटे छोटे तीन दगडं ठेवायचे आणि टोपलं ठेवायचं. थोडासा कोळसा आणि लाकडं तुमच्याकडे जे असतील किंवा फक्त कोळशावर सुद्धा भाजू शकता. तर आता हे लाकडं टाकून आपण पेपर ठेवून हे विस्तव पेटवून घेऊया. याचा आर करायचा आहे. आर केल्यानंतर जी कणसाची चव लागते ना ती जाळावर लागत नाही. तर एक एक पापुद्रा ठेवून हे कणीस छान फिरवून फिरून भाजून घ्यायचं आहे. हे कणीस भाजताना एक ना एक त्याचा दाणा व्यवस्थित भाजला पाहिजे. एखादा पुठ्ठा घेऊन ह्याला सतत हलवून घेऊन अरावर छान कणीस भाजून घ्यायचं. एकदम मस्त असं चवीला अगदीच खमंग आणि छान भाजल्यामुळे याची चव खूप छान लागते. तर बाहेरून विकत घेण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही रेडीमेड कोळसा विकत आणून सुद्धा अशा प्रकारे भाजू शकता. तर विस्तवर भाजलेलं मक्याचं कणीस कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.